नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा परिषदेच्या दिनांक पंधरा मे दोन हजार चौदाच्या शासन निर्णयातील गट क वर्ग तीन व गट ड वर्ग चार संवर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्याच्या सुधारणा धोरणात्मक सुधारणा याबाबत शासनाने आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढलेला आहे. त्या संदर्भात शुद्धिपत्रक जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबतचे धोरण ग्रामविकास विभागाच्या संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक जी प ब चारशे चौदा प्र क एकशे बारा आस्था चौदा दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा नुसार निश्चित केले आहे. सदर शासन निर्णयातील प्रकरण दोन जिल्हास्तरीय बदल्यामधील अनुक्रमांक तीन येथील तक्त्यामधील अ प्रशासकीय बदली एक व दोन येथील खालील नमूद मजकूर वगळण्यात येत आहे. अ बदलीचा प्रकार टक्केवारी. प्रशासकीय बदली एक गट क संवर्गातील कर्मचारी प्राथमिक माध्यमिक शिक्षक ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी आरोग्य कर्मचारी वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व त्या जिल्ह्याच्या आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील त्या जिल्ह्यात एक ता एका तालुक्यातून अन्य तालुक्यात टक्केवारी आहे दहा टक्के अनिवार्य. दोन प्राथमिक माध्यमिक शिक्षक ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी व आरोग्य अधिकारी संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात द टक्केवारी आहे दहा टक्के. मात्र ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदलीपात्र कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात यावी. दोन वरीलप्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदलीपात्र कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान एक अथवा दोन कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी व त्याऐवजी खालील मजकूर समाविष्ट करण्यात येत आहे. बदलीचा प्रकार अ प्रशासकीय बदली गट क संवर्गातील जिल्हा परिषदेच्या कर्मचारी प्राथमिक शिक्षक संवर्ग वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील त्या जिल्ह्यात एका तालुक्यातून अन्य तालुक्यात दहा टक्के अनिवार्य. मात्र ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदलीपात्र कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात यावी. दोन. वरीलप्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदलीपात्र कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान एक अथवा दोन कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी. सदर शासन शुद्धिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो बावन्न एकतीस त्र्याहत्तर बेचाळीस पंधरा नऊशे वीस असा आहे आणि हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने संक्षाकित करून काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे जिल्हा अंतर्गत बदल्यासंदर्भात शासनाचे आजचे हे शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे. धन्यवाद.